आज आपण आलो आहोत शिवाजी मंदिर नाट्य सभागृह येथे दादर वेस्टला. आपल्या marathi संस्कृतीतील फेमस असं नृत्य मंगळागौर यांची स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली आहे.
सौ सुवर्णलता प्रकाश वांगे प्रस्तुत आजच्या या श्रावण Queen 2025 या स्पर्धेसाठी मी आपली निवेदिका तन्वी आपले सहर्ष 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 स्वागत करीत आहे. पण आहोत की आपल्याला खूप छान असे परीक्षक लाभलेले आहेत. पहिले आहे श्रीमती कोमल रुपारेलिया, या फिनाले जज आहेत. Mrs Universe India international winner, Mrs Maharashtra, dance, fashion and garba jury. दुसरे जे आपले परीक्षक लाभलेले आहेत ते आहेत श्री सिद्धेश जाधव, the universe जज, international beauty pageant, official jury. ते काही क्षणातच आपण सुरू करत आहोत आपल्या स्पर्धेच्या कार्यक्रमास.
गजमुखो मोरेश्वर सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्ततमहे चिन्तामणि केयूरे. गिरिजात्मजस्तु वरदो विघ्नेश्वरश्चोधरे गामीराञ्जन संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. गौरबाई मंगळा गौर, गौरी मंदी गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. आयातो शेजारणीनो या गया, आयातो या ग बायानो शेजारणीनो या गया. फुलून आले अंगण बाई झिम्यान धरले रिंगण. फुलून आले अंगण बाई झिम्यान धरले माहेर वाशिन घडणी. कशाल मन हे झालं ग बाई बावर बावर. कशाल मन हे झालं ग बाई बावर बावर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फुगडी चमचम करतीय लुगाडी, फुगडी चमचम करतीय बुगाडी, फुगडी चमचम करतीय लुगाडी, फुगडी चमचम करतीय बुगाडी. पाट बाई पाट चंदनाचं पाट, पाट बाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माळीवर वाट. पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माळीवर वाट. पाट बाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माळीवर वाट. फुबाई फुगडी चमचम करतीय लुगाडी, फुबाई फुगडी चमचम करतीय लुगाडी, फुबाई फुगडी चमचम करतीय लुगाडी, फुबाई फुगडी चमचम करतीय लुगाडी. करंडावर करंडा, करंडावर करंडा, करंडावर मोर, माझ्याशी फुगडी करते चंद्राची कोर. करंडावर करंडा, करंडावर करंडा, करंडावर मोर, माझ्याशी फुगडी करते चंद्राची कोर. करंडावर करंडा, करंडावर मोर, माझ्याशी फुगडी करते चंद्राची कोर. करंडावर करंडा, करंडावर मोर, माझ्याशी फुगडी करते चंद्राची कोर. फुबाई फुगडी चमचम करते लुगाडी, फुबाई फुगडी चमचम करते लुगाडी, फुबाई फुगडी चमचम करते लुगाडी. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिमपुरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून पोरी आला उठून, सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या झिम्मा खेळाया, आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडवले सोनारा, माणिक मोत्याचा बिजवारा, बिजवाराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू नाकाला.
स्पेशली श्रावणामध्ये हा खेळ खेळला जातो मंगळागौरीचा, आणि ती मंगळागौर हल्ली दुर्मिळ झालेली आहे, म्हणूनच कदाचित आपल्या समोर त्याचं एक रूप आणण्यासाठी आमच्या आयोजकांनी उत्तम आयोजन केलेलं आहे. आता आपल्या समोर यातील पुढील खेळाला सुरुवात होत आहे, घागर.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझे न्हाऊ दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझे न्हाऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
टाव टवळी टवळी ग कंबर लवली लवली ग, टाव टवळी टवळी ग कंबर लवली लवली ग, टाव टवळी टवळी ग कंबर लवली लवली ग. अक्काबाईचा कोंबडा आला माझ्या गेला, रेशमाच्या गोंड्यावर पाय कसा ठेवू? पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. भेट बांधल्याला भाऊ माझा ग जाऊ तुझा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली झोप चालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. चालू नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली भाग घालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. भाऊ माझा ग खूप राजा ग राजा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवले मला बोलवले पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. तुझ्या बहिणीचं नाक लागतं ग तोंड चपतं ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा भारी दरदारा पडते थर्रारा सारे पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
मंगळागौरीचे काही खेळ आम्ही खेळलो आहोत. आता एक शेवटची राऊंड आहे, स्वतःचं कौशल्य दाखवण्याची राऊंड. सो कुणाला स्वतःचं काही कौशल्य दाखवायचं असेल, गाठोडं करू शकता, ढोपरावर खेळू शकता, असं कुणालाही जसेल तर सर्व पार्टिसिपंटना मी संधी देते. Batch number 1.
2 नंबर, 3 नंबर. हां, 2 नंबर काही टॅलेंट दाखवू शकतेस तुझं तू? ढोपरावर फिरणं, काठोडं करणं किंवा काहीतरी असं काय टॅलेंट दाखवू शकतेस? उशिरा आली असं दाखव काहीतरी. जम बस फुगडी करू शकतेस. हां, कोंबडा झाला पण कोंबडा करायचा आहे का तुला? बस फुगडी हा नाही, तुला काय येतं? तुला जे येतं. तू ढोपरावर फिरू शकतेस? I think तू ढोपरावर फिरतेस. नाही, नको. मग कोंबडा, कोंबडा. ओके, ठीक आहे. 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर फुगडी खेळा. 4 नंबरचा टॅलेंट, 5 नंबर. अरे वा, टुगेदर. क्या बात है. फुलपाखरू, क्या बात है. तिखट मीठ मसाला. तिखट
तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला.
तुमच्या स्पर्धेमध्ये मंगळागौरीचंच तुम्ही टॅलेंट दाखवत आहात, तर मी खरोखर तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. फुगडी, बस फुगडी. क्या बात है. काय म्हणणार मंगळागौरी?
येस. पणाच्या रस्त्या.
वरच पहिलं ठिकाण खेळाचं, मंगळा गौरीच्या खेळाला जायाचं, गौरीच्या खेळाला जायाचं, गौरीच्या खेळाला जायाचं, गौरीच्या खेळाला जायाचं. नारनवेली सजली ग, नारनवेली सजली ग, पूर्ण पावसा भिजली ग, पूर्ण पावसा भिजली ग, नारनवेली सजली ग, चिंब पावसा भिजली ग, तरी उत्साह आमचा दांडगा, तरी उत्साह आमचा दांडगा, बघायला तुम्ही यायचं हो. मंगळा गौरीच्या खेळाला जायचं, गौरीच्या खेळाला जायचं, मंगळा गौरीच्या खेळाला जायचं हो, मंगळा गौरीच्या खेळाला जायचं.
या चक्रासन करत आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. 11 नंबर. गाणं काय? india.
म्युझिक.
मी सर्व स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करते. आपला इथे पहिला राऊंड झालेला आहे.
गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या गया. आला बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
ते आगळे वेगळे कार्यक्रम, हा रंग आमचा हा वेगळा, अशा दृष्टीने ते करत असतात वारंवार आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही भरभरून सपोर्ट करता. आता मी यापुढे आणखीन इच्छा व्यक्त करते की यानंतरचे कार्यक्रम आणखीन जोरदार पद्धतीने होणार आहे. ज्याप्रमाणे मॅडमने सांगितलं की आम्ही माउथ पब्लिसिटी करू, त्याप्रमाणे नक्की करायची आहे, कारण आता माउथ पब्लिसिटीपेक्षा पण इन्स्टा फेसबुकवर याची पब्लिसिटी जास्त होते आणि पुढचा कार्यक्रम भरगच्च पद्धतीने आपण साजरा करणार आहोत.
आपण आपला marathi संस्कृतीचा वसा हा पुढे आपल्या वंशपरंपरागत चालवला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपली marathi संस्कृती पुढे नेली पाहिजे. आपल्या लहान मुलांना सगळ्यांना जागृत केलं पाहिजे या ह्याच्याबद्दल. तर जेवढं होईल तेवढं तुम्ही लोकांनी या गोष्टीसाठी प्रोत्साहन करा, पार्टिसिपेट करा, सगळ्यांना आवर्जून सांगा.